भाजप सरकार कधीही शेतकऱ्यांचं भलं करू शकत नाही, भारतीय कम्युनिस्ट पक्ष जिल्हा अध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांचे प्रतिपादन. भाजपनं 2014च्या निवडणुकीत स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचं आश्वासन दिलं, पण ते पूर्ण केलं नाही. त्यांनी अदानी अंबानीचं भलं केलं. हे जुमलेबाज सरकार कधीही शेतकऱ्यांचं भलं करू शकत नसल्याचं कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांनी सांगितलं. ते कसबा वाळवे इथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ बोलत होते. राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं श्रीमंत शाहू छत्रपतींनी वीर हुतात्मा स्मारक तसेच स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा गोपाळराव फराकट्टे स्मारकांना अभिवादन केलं. यावेळी त्यांचं महिलांनी औक्षण करत स्वागत केलं. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाध्यक्ष सतीशचंद्र कांबळे यांनी 16,000 कोटीची इलेक्ट्रॉ ब्रँडचा घोटाळा या मोदी सरकारनं केलाय. मोदी सरकारने बहुमताच्या जोरावर चुकीचं राजकारण केलंय. कागलमध्ये ज्यांना ईडीची भीती घातली गेली तेच आता आपले पालकमंत्री असल्याची टीका हसन मुश्रीफ यांचं नाव न घेता केली. जुमलेबाज सरकार कधीही शेतकऱ्यांचं भलं करू शकत नसल्याचं त्यांनी सांगितलं. चांदेकरवाडीचे माजी सरपंच तानाजी खोत यांनी राजर्षी शाहू महाराज दाजीपूरच्या जंगलात आले की धनगरांच्या झोपडीत बसून आंबील आणि कण्या खायचे. आताचे उमेदवार असलेले श्रीमंत शाहू छत्रपती हे सुद्धा अगदी सर्वसामान्यांच्या लग्न आणि इतर समारंभात रयतेबरोबरच पंक्तीत बसून जेवण करतात. हा माझा अनुभव असल्याचं, तेच राजर्षी शाहूंचे वारसदार असल्याचं सांगितलं. यावेळी दत्तात्रय पाटील, श्रीमंत शाहू छत्रपती, आम आदमी पक्षाचे अर्जुन कांबळे यांची भाषणे झाली. प्रचार दौऱ्यात AY Patil, Hindrao Chougule, Vijay Devane, PD Dhundare, Sadashiv Charapale, Ramrao Ingale, Chandrakant Patil, Vishwasrao Ghatge, Prabhakar Patil, Vikas Patil, Santosh Patil, Babasaheb Kamble, Sagar Taral, Bapu Killedar, Pralhad Patil, Sunil Mandwalkar, Prakash Patil, Shivaji Farakate, Krishnath Khot, Shubham Patil, Shashikant Patukare, Uttam Kamble, Vishwajit Patil यांच्यासह नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक दत्तात्रय पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन सागर तळार यांनी केले, तर आभार शिवाजी फराकट्टे यांनी मानले. कसबा वाळवेहून दूध साखर न्यूजसाठी कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.
फुल्यांचा, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले महाराजांचा, लोकराजा राजश्री छत्रपती शाहू.